हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे, तर मी तुमच्याशी ना संडेचं रुटीन शेअर करणार आहे.
आणि संडे म्हटले की नाही शौर्यच्या स्कूलला सुट्टी असते सॅटरडे आणि संडे. आणि इथे बघा शौर्य ना पाणी भरतोय.
शौर्य काय करतो?
काय नाही, पाणी भरायला.
पाणी भरतो का? आवडतं का तुला?
हो.
पाईप धरायला आवडतं का पाणी भरायला? हा,
तुला
ह्या बादलीत धर बाबा, ह्या बादलीत थोडं धर.
आणि संडे म्हटले की नाही शौर्य ना असं पाणी भरायचं, पाईप त्याला पकडायला खूप आवडतं. शक्यतो लहान मुलांना पाणी म्हणजे ना खूप आवडत असतं. आणि इथे बघा हे आहेत केळी. तर आपल्याच मळ्यातले ना केळीच्या झाडाला ना असे घड, केळीचे ना घड ना खूप छान आलेत बघा. आणि तुम्ही पाहू शकताय असे ना घड ना आम्ही झाडातूनच उतरून आणलेला आहे. खूप छान असे ना पिवळेदार आणि खूप छान आणि टेस्टी असे ना आपले देशी केळी आहेत, आपल्याच मळ्यातले आहेत. तुम्ही पाहू शकता एक चार पाच ना केळीचे झाड आहेत. आणि एका झाडालाच ना एक म्हणजे नाही म्हटलं तरी भरपूर असे झ केळी लागले होते. मग ते झाडातच पिकल्यानंतर मी आण म्हणलं, मग आहुने ना काल आणलेला आहे म्हणून मी तुमच्याशी थोडंसं शेअर केलं. आणि खूप छान असे ना देशी केळी आहेत आणि खायला टेस्टी आणि जबरदस्त. बाहेरचे केळी विकत आणण्यापेक्षा ना ह्या घरच्या आणि देशी केळी असल्यानं खरंच खूप छान आणि आरोग्यासाठी पण फायदेशीर आहे. तर इथे बघा मी चहा पण ठेवलेला आहे. आणि संडे म्हटले की नाही आपलं निवांत वेळ आणि दररोज ना खूप घाई गडबड होती आपल्या कामाला. तर आज संडे म्हटलं ना सकाळपासून म्हणजे उठायला थोडासा उशिरा उठणार. दररोज डेली म्हणा सहाला उठत असेल तर ना संडेला साडेसहा किंवा सात वाजता, फक्त अर्धा तास मागं पुढं एवढा थोडासा की विश्रांतीने निवांतपणे कामे असतात रविवार. आणि रविवार हा ना आपल्या आठवड्यातील आणि शेवटचा आणि सर्वांना आवडता दिवस असतो. आणि हा दिवस ना आपण विश्रांतीसाठी आणि मन मोकळं आपलं जे काही कामं राहिलेले असतात ना ती आपण या रविवारीच करत असतो. आणि कुटुंबासोबत आपण वेळ घालवत असतो आणि स्वतःसाठी तरी काहीतरी आपण करत असतो. आणि हा दिवस ना रविवारचा म्हणजे ना सर्वांचाच आवडीचा आहे. आणि ते बघा मी कणिक मळून घेतली आणि दुसऱ्या शेगडीवरती ना भात लावलेला आहे कुकरला. तर म्हटलं आता चला पहिल्यांदा इकडे कुकरला भात शिजतोय तोपर्यंत इकडे मी पटापट चपाती वगैरे बनवून घेते. अगोदर ना कुकरला मी डाळ शिजून घेतली होती, छानपैकी ना असं घट्टसर ना वरण बनवलेलं आहे. कारण अजून शौर्यला वेगळी भाजी, आपल्याला वेगळी भाजी असं करण्यापेक्षा म्हटलं सर्वांनाच वरण आणि भात चपाती बनवलेली आहे. आणखीन सुकी भाजी पण बनवायची आहे, म्हटलं आता नंतर बनवूया. खाई थोडीफार ना कामे आहेत ती अगोदर करून घेते आणि नंतर ना जेवतानाच थोडंसं आणखीन काहीतरी एक भाजी बनवते. तर या विचारानं मी एकच वरण बनवलेलं आहे. आणि ते बघा शौर्य <laughs> आत बाहेर संडे असलं ना त्याचं असंच असतं की मुलांना कसं आज टी व्हीचं रिचार्ज संपला आहे आज सकाळीच, म्हटलं त्यांना करमेना झालं, तो मोबाईल काय पाहत नाही, टी व्ही पाहतो काय. मग आता चला त्याला इथं सोफ्यावरती त्याला म्हणलं खेळ किंवा बाहेर अंगणामध्ये खेळ म्हणलं शौर्यला. आणि तो खेळेपर्यंत तिकडे मी ना कपाटातले सर्व माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये डेली वेअरचे साड्या आहेत ना ते सर्व घडी घालायला घेतले. आणि परवाच ना नवरात्रीचे भरपूर सारे अजून वरच्या रूममध्ये कपडे आहेत, हे डेली वेअरचे आहेत कपडे. म्हटलं आता ते तसंच अस्ताव्यस्त पडलं होतं, तर चला आज रविवार आहे तर सगळ्या गोष्टी जागेच्या जागी ठेवल्या पाहिजे या विचाराने मी ना सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक आटपून मी लगेच ना कपडे घडी घालायला घेतलेले आहेत. आणि हे आहे पुस्तक आमच्या नंदुबाईचं आहे की उखाण्याचं पुस्तक आहे. नाही म्हटले तर ना अठरा किंवा एकोणीस वर्ष झालं असेल या पुस्तकाला, उखाण्याचं पुस्तक आहे. मी ते अजून इथंच ठेवलेलं आहे बरं का ड्रेसिंग टेबलमध्ये जपून. आणि त्यांचं आहे <laughs> आणि त्यांच्या लग्नावेळेस ते वगैरे आणलं होतं वाटतं ते उखाण्याचं पुस्तक अजून आहे बरं का, ते मी अजून तिथंच ठेवले आहे. आणि ते बघा कपडे वगैरे माझे सर्व धुवून झाले, कारण संडे म्हटले की नाही थोडेसे जास्तीचे कपडे असतात, डेली काय तेवढे जास्तीचे कपडे नसतात आमचे.
झाले, भांडी झाडून वगैरे सर्व कामं झालं आणि आता माझं जेवण पण झालेलं आहे. जेवण करूनच मग वरच्या रूममध्ये आले की आता ना बरं खूप दिवस झाले मशीन काही चालवलं नाही, बघावं म्हटलं मशीन चालते की नाही, म्हणजे फाटलेले वगैरे कपडे, शौर्याची पॅन्ट आणि जे काही टिपा वगैरे मारायचे असतात ना ड्रेस म्हणा किंवा साडीला ना मग पिको वगैरे करायचे असते ना, मी या साध्याच मशीनवर करते. तुम्हाला दाखवते मशीन. आणि हे आहे माझी मशीन, म्हणजे माझ्या सासऱ्यांची मशीन आहे, जुनीच मशीन आहे. मग ते मी आत्ता चालू केलेले आहे, बंद होती इतक्या दिवस, मग चालू रिपे चालू वगैरे केली, रिपेरी झालेली आहे. आणि आता मी ब्लाऊज वगैरे म्हणा मी माझे मी शिवते, बाहेरचे नाही शिवत, फक्त माझे माझे ब्लाऊज मी शिवत असते. आणि तीस चाळीस व हां किती ह्याला तीस पस्तीस वर्ष झाले बरं का ह्या मशीनला, तरी पण अजून चालते, चांगलीच आहे मशीन. आणि रिपेरी केल्यानंतर ना एक दोन दिवस मला थोडंसं जड वाटलं, कारण अजिबात ह्या मशीनला चालवलंच नाही ना त्याच्यामुळे. आणि मशीन खूप छान आहे बरं का, जुनीच असू द्या पण खूप छान अशा टिपा वगैरे पडतात. आणि मी जे काही आणि मी जे काही ना साडीला पिको म्हणा, आपल्या डेलिव्हरीच्या साडीला पिको आणि आपल्या शौर्याचे कपडे आणि माझे ड्रेसेस वगैरे उसवलेले असले किंवा फाटलेले असले तर ना मी या मशीनवरच शिवते. आणि तुम्हाला दाखवते भरपूर सारे ना या मशीनवरती किती कपड्यांचा पसारा आणि ढीग होता, पसारा होता बरं का मशीनवर. कुठलीही गोष्ट आपण ना ते मशीनवरची उचलली ना मग परत मग काय होतं की इथं ढिगारा पडतो आणि परत घडी घालणं. मग आता ही रिकामी केलेली आहे मी मशीन, तरी पण ना उद्या परत ह्याच्यावरती काय ना काय असतंच. आणि एवढे सारे या मशीनवरचे कपडे मी इथे चटईवर ठेवलेले आहेत, हे अजून बाकी आहेत, मला घडी वगैरे घालायचे आहेत.
साड्या आणि काही ड्रेस पण आहेत माझे डे म्हणजे डेलिव्हरीचे वगैरे. मग ते जॉबमुळं कसं होतं, आपण इकडे तिकडे अशा ओढणीवर ना लटकं लटकायला टाकत असतो, तरी पण एक साडी आहेच ओढ ओढणीवरती म्हणा किंवा दोरीवरती आहेच. आणि आता बघा हे सर्व कपडे मला घडी घालायचे आहेत. पहिल्यांदा म्हटलं की काही जे आणि हा ना माझा डेलिव्हरीचा गावन आहे, हा उसवलेला आहे. आता ह्याला टीप वगैरे मारून घेते मी. तुम्ही पाहू शकते बरं का, खांद्यावरतीच पूर्ण उसवलेला आहे. आता मी शिवून घेते. आणि दोन तीन साड्या पण आहेत पिको वगैरे करायच्या आहेत, त्या आपल्या मशीनवरतीच मी पिको.
आणि खूप दिवसातून मी म्हणजे आज कपडे शिवायला घेतलेले आहेत, कारण वेळच तसा भेटत नाही. मी कितीही प्रयत्न करते की वेळात वेळ काढून काहीतरी आपले कपडे वगैरे राहिले फाटलेले बसलेले काहीतरी आपल्या म्हणजे पडदे वगैरे असले नाही ते मी शिवण्याचा प्रयत्न करते. पण वेळ जेव्हा भेटतो ना तेव्हाच माझी ही कामं होतात बरं का, कारण ऑनलाईनची भरपूर कामं असतात आणि आपल्या घरातली कामं, परत जाणं येणं याच्यामध्ये वेळ जातो. म्हणून मला ना ह्या मशीनवरती ना कपडे शिवायचं होतच नाही आहे. आता तरी म्हटलं आता चला आज काही का होऊ द्या, आज संडे आहे, आपला वेळ आहे, आपला दिवस आहे, तर ना कपडे शिवून घेऊया. जे काही उसवलेले आहेत शौर्यचे कपडे म्हणा, माझे कपडे, काही साडीला पिको वगैरे करायचे असेल त्यांना मी आज मशीनवरती ना मी पिको वगैरे करत असते. पिकोची काही मशीन नाही आहे, मी थोडंसं ना साडीच्या पदराला म्हणजे जिथं आपण पिको करतो ना तिथं थोडंसं पाणी लावून ना असं उलटं जरासं थोडंसं हे केलं ना छानपैकी आपण टीप पडते. पण तो माझ्याकडून ना थोडासा शूट केला होता मी, ते डिलीट झालेलं आहे. आणि इथे बघा मी कपडे संध्याकाळी घेतलेले आहेत घडी घालायला, कारण दुपारी झालंच नाही. दुपारी तेवढे जे काही कपडे होते ना ते सर्व शिवून घेतले मी. आणि हे बघा आपल्या नवरात्री वेळेसच्या माझ्या नऊ कलरच्या साड्या होत्या ना, मी तशाच पडल्या होत्या या घरामध्ये, कारण हे रूम जास्तीची यूज नाही, फक्त कपडे वगैरे लत्ता ठेवलं ना एवढ्यासाठीच. आणि शौर्यची खेळणी वगैरे म्हटलं आता चला काही का होऊ द्या, आज <laughs> पूर्ण या संडे असला ना सर्व कपडे वगैरे व्यवस्थित घडी घालून जागच्या जागी ठेवूया, म्हणून मी इथे ना सर्व साड्या वगैरे घडी घालायला घेतलेल्या आहेत. आणि सकाळी म्हटलं की नाही आपलं थोडंसं गडबड होते, सकाळी होतच नाही, डेली मी ठरवते. आणि आता कपडे वगैरे मी सर्व घडी घालून ना जागच्या जागी ठेवून दिलं. आणि आता थोडासा शौर्यचा अभ्यास घेते, कारण रविवार म्हटलं की नाही थोडासा जास्तीचा अभ्यासाला वेळ भेटतो शौर्यलासुद्धा आणि मलासुद्धा वेळ भेटतो. म्हटलं आता चला थोडंसं शौर्यचं रिव्हिजन वगैरे घेऊया.
A N A T A S E E S sorry I S I T I N I F M E B E B E B.
Is it it if B B
U P U S M Y B Y O N O F O R O X G O S O N O.
F S Y Y O F R X Go So No.
आणि शौर्य ना पहिलेच्या मानानं ना खूप छान, त्याला मी जे काही विचारत होतो ना टू लेटर्स ना त्याला वर्ड विचारत होते, तो बरोबर उत्तर दिला बरं का. आणि मला वाटत होतं सांगतो की नाही, पण सांगितलं बरं का शौर्याचा छानपैकी अभ्यास झाला. आणि ते मी तुमच्याशी ना अंडा भुर्जीची रेसिपी शेअर करणार आहे. तर जास्तीचं नॉनव्हेज घरी नसतं माझ्या तरी, कधीतरीच मी नॉनव्हेज बनवते. आणि हे आज म्हटलं आता चला अंडा भुर्जी तुमच्या शेअर करूया. आणि ते मी तेल गरम झालं तर जिरं टाकून घेतलं थोडंसं, कांदा टोमॅटो आणि थोडंसं ना मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि छानसं नाही सोनेरी रंग येईपर्यंत ना परतून घ्यायचं कांदा आणि थोडंसं मी टोमॅटो टाकलेलं आहे. शक्यतो काही जण टोमॅटो टाकत नाहीत, पण टोमॅटो म्हणून थोडंसं टेस्ट येते म्हणून मी टोमॅटो टाकलेला आहे. आणि इथे मी चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलं आणि एक तीन चार अंडे मी फोडून घेतलेले आहेत भुर्जी बनवण्यासाठी. आणि शौर्यला काय आवडत नाही बरं का भुर्जी, फक्त त्याला उकडलेले अंडे आवडतात. पण <laughs> म्हटलं आता चला सर्वांसाठीच भाजी होते ही. सकाळच्या चपात्या शिल्लक होत्या की आज जास्तीचं स्वयंपाक बनवायचं नव्हतं, फक्त अंडा भुर्जी बनवायची होती. म्हणून मी त्यांना थोडंसं तिखट टाकून घेतलं आणि थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि नंतर ना अंडं छानसं फेटून घेऊन ना मी कढईमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि थोडंसं परतून घेऊया उलथाण्याच्या साहाय्याने आणि एक दोन तीन मिनटं ना पर परतून घेतलं ना ही अंडा भुर्जी ना खूप छान होते बरं का. आणि इथे ना अंडा भुर्जी पण तयार झाली, तुम्ही पाहू शकताय पाच मिनिटामध्ये ना छानपैकी ना इथे आपला अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आणि आता चला सर्वांना गरमागरम जेवायला वाढते अंडा भुर्जी आणि गरम गरम चपाती. जास्तीची काही भाजी वगैरे बनवून नाही आहे, म्हटलं आता सकाळच्या चपात्या होत्या आणि जास्त आज रविवार म्हटले की नाही घरातली कामं आणि बाथरूम धुतणं घासणं वगैरे फरशा पुसणं हे कामं भरपूर लोड होतो. म्हणून म्हटलं आज संध्याकाळी ना फक्त अंडा भुर्जी बनवूया, सकाळच्या चपात्या शिल्लक होत्या. आणि ते ना आमचं छानसं असं जेवण वगैरे झालं आणि मी भांडी वगैरे घासून घेतली. आणि रविवार म्हणजे फक्त ना विश्रांतीचा दिवस नाही तर ना आठवड्यामधला ना ऊर्जा मिळवण्याचा एक दिवस म्हणजे रविवार असतो आणि पुढच्या दिवसाला सुरुवात होते. आणि तुम्हाला आजचा माझा संडेचा रुटीन आणि शौर्याचा होमवर्क कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.